नमस्कार मंडळी, GitaTSwatiGems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, व्यवहारात वापरलं जाणारं नवीन इंग्रजी वर्ष सुरू होत आहे आणि या मुहूर्तावर मी आज घेऊन आली आहे चांदणेकवितेचे या मालिकेतलं काव्यवाचन. सुरुवात करण्यापूर्वी एक आग्रहाची विनंती, या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. चला तर चांदणेकवितेचे या मालिकेअंतर्गत शांताशेळके यांची नवीन वर्षाचं स्वागत करणारी कविता ऐकूयात. कुठले पुस्तक कुठला लेखक, लिपी कोणती कसले भाकीत, हात एक अदृश्य उलटतो, पाना मागून पाने अविरत. गतसालाचे स्मरण जागता, दाटून येते मनामध्ये भय. पान हे नवे यात तरी का असेल काही प्रसन्न आशय. अखंड गर्जे समोर सागर कणा कणाने खचते वाळू, तरी लाट ही नवीन उठता सजे किनारा तिज कुरवाळू. स्वतः स्वतःला देत दिलासा, स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता. उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. कवयित्री शांताशेळके, सादरकर्ती GitaTSwatiGems. धन्यवाद.